नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या पेडगाव हिंदकेसरी मैदान संपन्न होत आहे. मित्रांनो, या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स मित्रांनो सकाळी 10 वाजल्यापासून काढत आहेत. जवळजवळ 90 गट मित्रांनो आता पूर्ण झाले आहेत, 10 गट मित्रांनो बाकी आहेत. तर मित्रांनो, काही टॉप नंदींचे गट, 20 ते 25 नंदींचे गट मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, विठ्ठल नानांचा तेजा आणि दिवाण्या ही जोडी आपला गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 2वरून पळताना दिसणार आहे. मित्रांनो, विठ्ठल नानांचा तेजा आणि दिवाण्या. त्याच्यानंतर मित्रांनो, बाबूशेठ माणिक घरणिकी यांचा घरणिकीचा राजा आणि त्याच्यासोबत आहे देवाबाई ही जोडी आपला गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 9वरून मित्रांनो पळताना दिसणार आहे. पुन्हा एकदा सांगतो, घरणिकीचा राजा आणि देवाबाई गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 9वरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बादशाह मथुर आणि राजा. मित्रांनो, बैलगाडाप्रेमी वाट बघत होते की चिठ्ठी कधी निघते. तर गट क्रमांक 82मध्ये तास क्रमांक 3वरून मथुर आणि राजा मित्रांनो आपला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, मथुरा फार्म उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन आणि कंदूरकरांचा राजा, चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा नंदी आपला गट क्रमांक 25मध्ये तास क्रमांक 5वरून आपला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, उत्तम शेठ गवळी यांचा रायना आणि त्याच्यासोबत आहे रुद्रा ही जोडी आपल्याला गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 5वरून मित्रांनो पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, मोरदरीचा हरण्या आणि लक्षा, मोरदरीचा हरण्या आणि लक्षा गट क्रमांक 32मध्ये तास क्रमांक 5वरून आपला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, पेडगाव हिंदकेसरी जे मैदान सातारा एक्सप्रेस बलमाने मित्रांनो हे मैदान गाजवलं आहे. तर बलमाचा पायरा आहे सासवडकरांचा बादल. तर मित्रांनो, बलमा आणि बादल यांची गाडी मित्रांनो पब्लिकने लागली आहे. गट क्रमांक 38मध्ये तास क्रमांक 10वरून मित्रांनो बलमा आणि सासवडकरांचा बादल आपला पळताना दिसणार आहे. तसंच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचमिंद केसरी सर्जा आणि कारुंड एक्सप्रेस चिक्या ही सुद्धा मित्रांनो गाडी पब्लिकने लागली आहे. गट क्रमांक 70मध्ये तास क्रमांक 1वरून मित्रांनो आपलं ही गाडी पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, बावधनकरांचा लक्ष आणि रायफल आपल्याला गट क्रमांक 39मध्ये तास क्रमांक 6वरून आपला पळताना दिसणार आहेत. तसेच मानगरकरांचा वादल आणि कॉकटेल आपल्याला गट क्रमांक 41मध्ये तास क्रमांक 6वरून पळताना दिसणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील बॉस म्हणून ज्याची ओळख असा सुभाष तात्या मांगडे निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर बॉस आणि त्याच्यासोबत आहे मित्रांनो नाशिकचं सुंदर ही जोडी आपला गट क्रमांक 80मध्ये तास क्रमांक 4मधून मित्रांनो आपला पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, छोटा मथुरसुद्धा मित्रांनो या मैदानात येणार आहे. त्याच्यासोबत आहे छत्रपती संभाजीनगरचा सोन्या ही गाडी आपल्याला गट क्रमांक 47मध्ये तास क्रमांक 10वरून मित्रांनो आपला पळताना दिसेल. तसेच जीवन ड्रायव्हर निनामकरांचा सुंदर गट क्रमांक 36मध्ये तास क्रमांक 1वरून मित्रांनो आपला पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, 666 मित्रांनो, दावणीतील ब्रह्मा आणि भारत आपला गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 6वरून आपला पलताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, सप्त हिंदकेसरी भारत आणि वजीर 916 ही गाडी आपला गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 10वरून मित्रांनो आपला पलताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, सिकंदर 8181 आणि शाकीर पठाण यांचा सम्राट एक टॉपचा पायरा आपला गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 9वरून मित्रांनो आपला पलताना दिसणार आहे. तसेच संदीपभाई माळी यांचा छोटा राणा आणि शक्ती गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 8वरून आपला पलताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आणि बकासूरसोबत आहे घोटकरांचा छोटा सर्जा गट क्रमांक 88मध्ये तास क्रमांक 8वरती मित्रांनो ही गाडी लागली आहे. तर मित्रांनो, हे आहेत काही टॉप पैरे. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.